नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. कर्मचाऱ्यांना फेब्रुवारी पासून नवीन नियम लागू, किती होणार फायदा? या संदर्भामध्ये बातमी असून बातमीचे शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांना फेब्रुवारी पासून नवीन नियम लागू, किती होणार फायदा? या संदर्भात पाहूया बातमी. New rules employees for February. चला तर पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांच्या संदर्भात लागू केली नवीन नियमावली. नवीन नियमावली फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून लागू करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. संबंधित नियमावली बाबत सविस्तर माहिती चला तर पाहूया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्य प्रशासनाने एक महत्त्वपूर्ण आणि स्वागतार्ह पाऊल उचलले आहे. <clears throat> फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून राज्यातील सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी रजा अर्जाची प्रक्रिया संपूर्णपणे ऑनलाईन करण्यात येत आहे. या नवीन व्यवस्थेमुळे राज्यातील आठ पॉईंट पाच लाख कर्मचाऱ्यांना भेट मिळणार आहे. ही डिजिटल क्रांती प्रशासकीय कार्यक्षमता वाढवण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. नवीन व्यवस्थेचे पैलू पाहूया. या नवीन प्रणालीमध्ये कर्मचाऱ्यांना त्यांच्या रजेसाठी कार्यालयात जाऊन कागदपत्रे सादर करण्याची आवश्यकता राहणार नाही. त्याऐवजी ते घरी किंवा कार्यालयातून संगणक किंवा मोबाईल फोनद्वारे ऑनलाईन पोर्टलवर जाऊन रजेसाठी अर्ज करू शकतील. ही प्रक्रिया कर्मचाऱ्यांच्या वेळेची बचत करणारी तर आहेच, शिवाय प्रशासकीय कामकाजात पारदर्शकता आणणारी देखील आहे. तर डिजिटल प्रणालीचे फायदे पाहूया. वेळेची बचत होईल. कर्मचाऱ्यांच्या रजेची कार्यालयात जाण्याची गरज नसल्यामुळे त्यांचा वेळ अमूल्य वाचेल. दोन, कागद विरहित व्यवस्था म्हणजे या ऑनलाईन प्रक्रियेमुळे ऑनलाईन प्रक्रियामध्ये कागदपत्राचा वापर होईल आणि ज्यामध्ये पर्यावरण आणि संरक्षण यांना मदत होईल. पाच, सर्व नोंदी डिजिटल स्वरूपात उपलब्ध असल्याने प्रशासकीय कामकाज अधिक पारदर्शक होईल. त्वरित मंजुरी प्रक्रिया, ऑनलाईन प्रक्रियेवर रजा मंजुरी प्रक्रिया जलद होईल. पाच, सुलभ देखरेख, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कर वरिष्ठ अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांच्या रजेचे व्यवस्थापन आणि देखरेख करणे सोपे जाईल. राज्य सरकार लवकरच या नवीन प्रणालीसाठी सविस्तर मार्गदर्शक तत्त्वे जारी करणार आहेत. यासाठी कर्मचाऱ्यांना ऑनलाईन पोर्टल कसा वापर करायचा व रजेचा अर्ज कसा करायचा, आवश्यक कागदपत्रे कशी लोड करायची याबाबत सविस्तर माहिती देण्यात येणार आहे. शिस्तभंगाची कारवाई. नवीन नियमानुसार ज्या विभागाने, अधिकाऱ्यांनी किंवा कर्मचाऱ्यांनी ऑनलाईन प्रक्रियेचे पालन केले नाही तर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याची तरतूद करण्यात आली आहे. यावर नवीन नवीन प्रणालीची अंमलबजावणी प्रभावी प्रभावीपणे होईल. प्रशिक्षण आणि मार्गदर्शन. कर्मचाऱ्यांना नवीन प्रणाली जुळवून घेण्यासाठी प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात येणार आहे. यामध्ये ऑनलाईन पोर्टल, रजा प्रक्रिया, डिजिटल दस्तऐवज अपलोड करणे, तांत्रिक अडचणीचे निराकरण करणे ह्या सर्व बाबीचा समावेश आहे. आणि राज्य सरकारच्या या पुढाकारामुळे प्रशासकीय कामकाजात डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर वाढणार आहे. भविष्यात इतर प्रक्रिया देखील ऑनलाईन विचार करण्याचा सुरू असून कर्मचाऱ्यांचे वेतन भत्ते, कार्यालयीन खर्चाचे व्यवस्थापन, का कर्मचारी मूल्यमापन, प्रशिक्षण कार्यक्रम ह्या सर्व बाबीचा समावेश असू शकतो. नवीन प्रणाली राबवताना काही आव्हानांना तोंड द्यावे लागतील. तांत्रिक साक्षरता. सर्व कर्मचाऱ्यांना तांत्रिक तत्वज्ञानाचे पुरेसे ज्ञान नसू शकते, यासाठी व्यापक प्रशिक्षण राबवले जातील. इंटरनेट कनेक्टिव्हिटी. दुर्गम भागातील कार्यालयामध्ये इंटरनेट कनेक्टिव्हिटीची समस्या असू शकते, यासाठी पर्यायी व्यवस्था केली जाईल. सायबर सुरक्षा. ऑनलाईन प्रक्रिया प्रणालीमध्ये डेटा सुरक्षित महत्त्वाचा असल्यामुळे सुरक्षित राहील व याची सुरक्षा व्यवस्था राबवली जाईल. राज्य सरकारची ही एक पुढाकार घेणारी नवीन प्रशासकीय कार्यक्षमता वाढवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून प्रशासकीय कामकाजात पारदर्शकता व कार्यक्षमता वाढवण्यासाठी निश्चित स्वागता स्वागतार्ह आहेत. यामध्ये कर्मचाऱ्यांना सुविधा मिळणार आहे आणि प्रशासनालाही सुद्धा कार्यक्षमता वाढणार आहे. करिता Active Education चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.